नमस्कार, मी जया, सिम्पली क्रिएटिव्ह सोनचाफा ह्या माझ्या चॅनलमध्ये आपले मनापासून खूप खूप स्वागत करत आहे. आज आपण बघणार आहोत भरली तोंडली. चला, तोंडली करण्यासाठी आधी ती स्वच्छ धुवून घ्यायची आणि धुताना त्याच्यामध्ये थोडासा पाव चमचा सोडा घालायचा, खाण्याचा सोडा. त्याने काय होणार, आपल्या हातांना जो तोंडलीचा तेलकटपणा, चिकटपणा आणि काळपटपणा जो असतो, जो हाताला लागतो तो लागणार नाही आणि तोंडलीसुद्धा करकरीत स्वच्छ होईल. त्यानंतर ती व्यवस्थित स्वच्छ धुवून पुसून घ्या आणि ती कापताना आता आपल्याला सगळ्यांनाच माहीत आहे, तुम्हाला माहीत असेल की ती कापताना पिकलेली तोंडलीसुद्धा असते त्यात, पण नवशिक्या मुलींना ते माहीत नसतं. त्यांच्यासाठी सांगते की कापताना त्यामध्ये लाल रंगाची पिकलेली अशी तोंडलीसुद्धा असते, ती बघून कवळी कवळी तोंडली घ्यायची. आणि आता हा कचरा मी सगळा सेंद्रिय खतासाठी टाकला. आता आपण त्यात साहित्य बघूया. खोबऱ्याचा कूट घ्यायचा आहे, तुमच्या घरात जशी माणसं असेल त्यानुसार घ्यायचा. मी पाव किलो तोंडली घेतली होती, त्यानुसार मी घेतला आहे. खोबऱ्याचा कूट 2-3 चमचे, एक कांदा, शेंगदाण्याचा कूट 4 चमचे, आलं लसूण पेस्ट, काळा मसाला 2 चमचे, अर्धा चमचा मिरची पावडर, पाव चमचा हळद, 2 छोटे चमचे धने पावडर, 1 चमचा जिरे पावडर, चिंच गुळाचा कोळ, हे सगळं मिक्स करायचं आहे व्यवस्थित. आणि आपण मध्ये कट मारून जी तोंडली कापून ठेवली आहे त्याच्यामध्ये व्यवस्थित हे भरून घ्यायचं आहे मिश्रण. हे थोडंसं चिंचेचा कोळ टाकल्यामुळे ओलसर होतं आणि भरायला व्यवस्थित जमतं. त्याच्यामुळे कवळी कवळी तोंडली आपण जी कापून घेतली आहे त्याच्यामध्ये हा व्यवस्थित भरून घ्यायचा. आणि सर्व तोंडलीमध्ये भरून झाल्यावर थोडासा मिश्रण हे आपल्याला शिल्लक ठेवायचं आहे ग्रेव्हीसाठी. आता हे संपूर्ण भरून झालेले आहे तोंडली आणि आपण थोडं आता मिश्रण मी हे शिल्लक ठेवलं आहे. आता आपण एक पळी तेल, आता मला स्वयंपाकाला तेल खूप कमी लागतं, माझ्याकडे मेंबरही कमी आहेत आणि असं पण मी तेल खूप कमी वापरते, त्यामुळे तेल तर आपल्याला आपलं नेहमीप्रमाणे राई जिरं टाकायचं आहे, कढीपत्ता, थोडंसं हिंग आणि तो मसाला टाकून व्यवस्थित परतून घ्यायचं. थोडंसं पाणी घालायचं आहे, अगदी एकच पेला पाणी घालायचं, जास्त पाणी घालायचं नाही. आणि ते उकळल्यावर त्याच्यामध्ये आपण जी तोंडली भरून ठेवली आहे ती टाकायची आणि कुकरला झाकण लावून एक शिट्टी घ्यायची, फक्त एकच शिट्टी घ्यायची. आपली भरली तोंडली तयार. आता ती एका बाउलमध्ये तुम्ही काढून घ्या.